चिपळूणच्या गोवळकोट भागात एका छोट्याशा टेकडीवर वसलेला, तिन्ही बाजूनी वाशिष्ठी नदीने वेढलेला असा हा गोविंदगड किल्ला. त्या काळी दाभोळ खाडीतून येणाऱ्या व्यापारी मार्गामुळे चिपळूणला बंदर म्हणून महत्त्व होतं आणि याच व्यापारी मार्गावर अंकुश ठेवण्यासाठी खाडीच्या अंतर्भागात हा किल्ला बांधण्यात आला. जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी खाडीच्या आतील बाजूस गोविंदगड आणि खाडीच्या तोंडावर अंजनवेल हे दोन किल्ले बांधले गेले. उत्तरेकडे असलेल्या गडाचा मुख्य दरवाजा थेट गोवळकोट बंदराला जाऊन मिळतो. या गडावर रेडजाई देवीचे मंदिर, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासाठी बांधीव टाकी आणि तटबंदी शेजारी चुन्याचा घाणा आहे. राजे सामाजिक प्रतिष्ठान आणि करंजेश्वरी देवस्थान ट्रस्ट यांच्या प्रयत्नातून गोवळकोट बंदरावरून काढलेल्या सहा तोफा संवर्धन करून ठेवलेल्या पाहायला मिळतात. राजे सामाजिक प्रतिष्ठान गोवळकोट ही संस्था गेले अकरा वर्षे संवर्धनाचे काम करीत आहे. हे संवर्धन कार्य करण्यासाठी खूप मनुष्यबळाची गरज आहे. त्यामुळे आपण सर्व गडप्रेमी आणि शिवप्रेमी यांनी मिळून त्यांच्या या कार्यात हातभार लावला पाहिजे.